तर मित्रांनो, चला कलम 250 डिस्चार्ज संदर्भात काय सांगतं. तर मित्रांनो, ज्यावेळेस एखादी फौजदारी केस ही सेशन कोर्टात दाखल असेल, सेशन कोर्टात म्हणजेच की जिल्हा लेवलच्या कोर्टामध्ये दाखल असेल, तर अशा केसमध्ये ज्यावेळेस खालील म्हणजेच की JMFC कोर्टाकडून सेशन कोर्टाकडे ज्यावेळेस दोषारोपपत्र आणि त्या दोषारोपपत्राशी संबंधित केस ही कमिट केली जाते, म्हणजेच की खालच्या कोर्टाकडून वरच्या कोर्टाकडे सदर केस चालवण्यासाठी वर्ग केली जाते, त्यावेळेस अशी केस कमिट झाल्यापासून ज्या दिवशी कमिट झाली आहे त्या दिवशीपासून 60 दिवसाच्या आत आरोपीने डिस्चार्जसाठी ॲप्लिकेशन दाखल करणं कायद्यानुसार आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं डिस्चार्ज आरोपी ज्यावेळेस म्हणत असेल की मला डिस्चार्ज करा, दोषमुक्त करा, माझे इतपत केस चालवणे इतपत पुरेसे पुरावे नाही आहेत किंवा माझ्यावरती खोटे आरोप ठेवलेले आहेत, ते सिद्ध झालेले नाहीत किंवा त्याबाबत कुठलाही पुरावा रेकॉर्डवरती आलेला नाही, तर मित्रांनो, अशा वेळेस ज्यावेळेस आरोपी डिस्चार्ज करा म्हणून जिल्हा कोर्टाकडे अर्ज करतो त्यावेळेस कोर्ट ते 60 दिवसाच्या आत ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे का हे सर्वप्रथम पाहिल. त्यानंतर प्रथम जे काही खालील कोर्टाकडून रेकॉर्ड आलेलं आहे, डॉक्युमेंट्स आलेले आहेत, त्यासोबत आरोपीचं पण सुद्धा काय म्हणणं आहे हे ऐकून घेईल. त्यासोबत प्रॉसिक्युशनचं म्हणजे की सरकार पक्षाचं याबाबत काय म्हणणं आहे हे देखील ऐकून घेईल. आणि खालील कोर्टाकडून आलेलं रेकॉर्ड म्हणजेच की पोलीस रिपोर्ट, दोषारोपपत्र व त्यासोबतचे जे काही डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस आलेले आहेत आणि यावरती दोन्ही बाजूंची हेअरिंग झाल्यानंतर, दोन्ही बाजूंचं ऐकून घेतल्यानंतर, सरकार पक्षाचं आरोपी पक्षाचं ऐकून घेतल्यानंतर आणि सर्व कागदोपत्री पुराव्यांचा, पोलीस रिपोर्टचा विचार केल्यानंतर ज्यावेळेस कोर्ट हे कन्सिडर करेल की there is no sufficient evidence to proceed the case, ज्यावेळेस कोर्टाला असं लक्षात येईल की आरोपी विरुद्ध सदरची केस चालवणे इतपत पुरेसा पुरावा दोषारोप पत्रामध्ये दिसून येत नाही किंवा सर्व कागदपत्र पाहिले असता आरोपी विरुद्ध कुठलाही डायरेक्ट एव्हिडन्स किंवा कुठल्याही प्रकारचा पुरावा किंवा कुठल्याही प्रकारचे त्याच्या विरुद्ध आरोप किंवा कुठल्याही प्रकारचे त्याच्या विरुद्ध घटनेत सामील असल्याबाबतचे आरोप हे दिसून येत नाहीत, त्यावेळेस कोर्ट आरोपीला डिस्चार्ज करतं, म्हणजेच की विना दोषारोप मुक्त करतं, दोषमुक्त करतं.